शक्तीपीठ
अहो, कोणते सांगाय त्याला थांबवा.
हे रास्ता रोको आंदोलन होतं, हे फक्त आमच्या ज्या जमिनी ची मोजणी करून अधिग्रहण करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून केला जात आहे आणि त्यामध्ये नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग त्या जमिनीसाठी संपादित केली जात आहे जमीन, त्यास आमचा विरोध आहे, त्यास विरोध आहे म्हणून आम्ही हे आजचं आंदोलन, रास्ता रोको आंदोलन उभं केलं होतं.
एक एक मिनिट, एक मिनिट, आवाज बाहेरच येतो सचिन. एका.
त्याचा मुख्य उद्देश हाच आहे, एक आहे की एक तर नागपूर आणि
शक्तीपीठ रद्द झालाच पाहिजे.
एकच आमची मागणी आहे,
शक्तीपीठ रद्द.
रत्नागिरी नॅशनल हायवे असताना या शक्तिपीठाची गरज नाही. या शक्तिपीठामुळे आमच्या तालुक्याला कोणताही फायदा होणार नाही. या शक्तिपीठाच्या मुळे हा रस्ता शक्तिपीठाचा आहे तो पंधरा ते बावीस फूट उंचीवरून जाणार आहे, त्यामुळे आमच्या तालुक्याला कोणताही फायदा नाही. याला रोडला ऍक्सेस नाही. आमच्या जमिनी आधीच तालुक्यामध्ये यापूर्वी नॅशनल नागपूर रत्नागिरी नॅशनल हायवेला गेलेले आहेत, पाझर तलावाला गेलेले आहेत, शेततळ्याला गेलेले आहेत, नाला बंडिंगला गेलेले आहेत. त्यामुळं आता सध्या आमच्याकडे जमिनी कमी झालेल्या आहेत, कुटुंब व्यवस्था मोठी आणि जमिनी अत्यल्प राहिलेल्या आहेत. आमच्या कुटुंबाचं उपजीविकेचं साधन ही शेती आहे मुख्य, त्याच्यावर आम्ही एकरी बागायत शेतकरी दहा ते पंधरा लाख, पंधरा ते वीस लाख, काही शेतकरी वीस वीस लाख रुपये एकरी एकरी उत्पन्न घेत आहेत. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही तुटपुंजा जो मोबदला देणार आहेत त्यातून आमची कायमची भाकरी हिसकावून घेणार आहे. त्यामुळे आमची भूमिका एकच आहे शेतकऱ्यांची की तुम्ही आम्हाला नोटीस काढली नाही, आम्हाला विचारलं नाही, आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, त्याची सुनावणी झाली नाही. तुम्ही पहिल्यांदा दर जाहीर करा, लोकांना नोटीस काढा, त्यांचं म्हणणं घ्या आणि नंतर शिवारात पाय ठेवा. ही आमची भूमिका आजच्या या रस्ता रोकोसाठी आणि आंदोलनासाठी.
अधिवेशन चालू आहे, तुम्ही मुख्यमंत्र्यांना काय अ, मागणी करता?
अधिवेशनामध्ये शक्तिपीठ रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. आजचं प्रशासनाने निवेदन गेले घेतलेलं आहे, त्यांना त्या निवेदनातून सांगितलेलं आहे या अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये साहेब आमच्या लेकराबाळाच्या तोंडचा घास हिरावून घेऊ नका, हे शक्तिपीठ रद्द करा आणि जर रद्द करा किंवा याचे पहिल्यांदा दर ठरवा, लोकांना कळू द्या, लोकांच्या नोटिसा द्या आणि त्यानंतर शेतकऱ्यांची संमती असेल तर पुढील कारवाई करा.
शासनानं जर मोजणीला सुरुवात केली अशी माहिती समजते, तुमची काय पुढली दिशा असेल संघर्ष समिती?
आज आज यलमार मंगेवाडी आणि कमलापूरमध्ये मोजणीसाठी नोटिसा निघाल्या होत्या, परंतु शेतकऱ्यांनी ते अडवलेलं आहे, शासनाने थांबवलेलं आहे. आज पहिल्यांदा शासनानं जास्त प्रमाणात फोर्स केलेला नाही. मी एवढंच म्हणतोय की असंच सहकार्य करा, आमचं मोजू नका, आमच्यात येऊ नका रस्त्यावर, आम्हाला फक्त पहिल्यांदा मदत करा. ज्या दिवशी तुमची भूमिका फायनल होईल, शेतकरी नेते आहेत, या आंदोलनातला प्रत्येक घटक हा नेता आहे, आम्ही निमित्त मात्र आहे, पदाधिकारी नेमले तर आम्ही निमित्त मात्र आहे. या प्रत्येक गावात एक दोन एक दोन पदाधिकारी घेऊन आम्हाला वेळ द्या, पालकमंत्र्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना भेटतो आम्ही, आमचं म्हणणं ऐकून घ्या आणि त्यानंतर सहमतीनं काय असेल तर तोडगा काढावा. जोपर्यंत सहमती होत नाही, शेतकऱ्यांची मान्यता मिळत नाही, तोपर्यंत एकट्या सचिन देशमुख एकट्या पदाधिकाऱ्यांना न ऐकता सगळ्या शेतकऱ्यांची बाजू फायनल झाल्याशिवाय एकही शेतकरी नाराज राहिला नाही पाहिजे. या पद्धतीनं तुम्ही सहकार्य करावं शासनाने, ही आमची भूमिका आहे.
आजच्या आंदोलनामध्ये राजकीय नेते मंडळी, आमदार, माजी आमदार सहभागी झाले नाहीत. शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून तुम्ही त्यांना काय आवाहन करणार आहात?
खरं तर आम्ही यापूर्वी त्यांना आपली पत्रकार परिषद झाली त्याच दिवशी आदरणीय बाबासाहेब देशमुख, आदरणीय शहाजीबापू पाटील, आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील, आदरणीय चेतनसिंह केदार सावंत या चौघांनाही मी पर्सनल फोन करून बोललो, त्यांना हे निवेदन दिलं, त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांना सांगितलं की यामध्ये आमचं आंदोलन आहे, या तालुक्यातल्या साडेतीन हजार शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, साडेतीन हजार कुटुंबाचा प्रश्न आहे, एकवीसशे एकरापेक्षा जास्त जमीन जाते.
तर एक लाखापेक्षा कमी रेडी रेकनर आहे एकराचा आणि जास्तीत जास्त दीड लाख आहे.
रस्ता रोको आंदोलन करावे लागते.
अशा स्थितीत शासन म्हणतं की आम्ही पाच पट देऊ आणि रेडी रेकनरच्या पाच पट म्हणजे होतील किती?
हीच भारत देशाचे दुर्दैव आहे.
जास्तीत जास्त पाच लाख, साडेसात लाख. आज आपला व्यवहार रेट सरकार काय गफलत करतं हे तुम्हाला कळणार नाही. रेडी रेकनर ही संकल्पना वेगळी असते. बाजार भाव हा रेडी रेकनरला वर्षाला जो वाढत जातो तो गुणांक यांना गुणल्यानंतर म्हणजे प्रत्येक वर्षी त्या त्या गावचा दस्त करत असताना कमीत कमी घेतली जाणारी स्टॅम्प ड्युटी हा बाजार भाव असतो.
त्यांच्या प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन हे आंदोलन आपण स्थगित करतोय, थांबवतोय तात्पुरतं, कायमस्वरूपी नाही. या.
हे निवेदन द्या.